FASTag आणि टोल नाके विसरून जा, सॅटेलाईट टोलची सुविधा कधी सुरू होणार? तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. सॅटेलाईट टोल आता तो टोल नाके आणि FASTag इतिहास जमा होणार आहे. केंद्र सरकार टोल नाक्यावरील रांगच नाही तर टोल नाके हटविण्याच्या तयारीत आहेत. पण याचा अर्थ तुमची टोलमधून मुक्तता होईल असा नाही, तर FASTag ऐवजी नवीन टोल वसुली यंत्रणा त्याची जागा घेणार आहे. देशात गुळगुळीत आणि सुपरफास्ट रस्त्यांचे जाळे विणण्यात आले आहे. राष्ट्रीय महामार्ग, द्रुतगती महामार्ग, समृद्धी असे अनेक महामार्ग जनतेच्या दिमतीला आले आहेत. त्यामुळे इंधन आणि वेळेची मोठी बचत होते. या रस्त्यावरून प्रवास करण्यासाठी नागरिकांना टोल द्यावा लागतो. सध्या FASTagच्या माध्यमातून ही वसुली होते. त्यासाठी मोठे मोठे टोल नाके उभारण्यात आले आहेत. पण केंद्र सरकार FASTag आणि हे टोल नाके लवकरच गुंडाळण्याच्या मार्गावर आहे. याचा अर्थ तुमचा टोल माफ होणार नाही, तर टोल वसुली यंत्रणा लागू होणार आहे. टोल नाके हटवण्यात येतील. टोल नाक्यावर टोल वसुलीसाठी लांबच लांब रांगा लागतात. FASTagचा वापर होत असला तरी कोड स्कॅनिंगसाठी वेळ लागतोच. तसेच टोल नाके, कर्मचारी यांचाही खर्च मोठा आहे. कंत्राटदाराला हा ताप असतो. पण या सर्व प्रक्रियेला ब्रेक लागणार आहे. देशात लवकरच सॅटेलाईट toll system सुरू होणार आहे. त्या आधारे तुम्ही वाहनातून प्रवास करत असतानाच ठराविक अंतरानंतर तुमचा टोल कापण्यात येईल. सॅटेलाईट यंत्रणेच्या माध्यमातून ही प्रक्रिया पूर्ण होईल. या ठिकाणी प्रयोग. सॅटेलाईट टोल वसुली कशी करावी, त्यातील अडचणी काय, तसेच ही प्रक्रिया सुलभ आणि सुकर अशी करता येईल यासाठी देशातील तीन ठिकाणी याविषयीचे प्रयोग सुरू आहेत. बंगळुरू, म्हैसूर आणि पानिपत येथे पायलट प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. याच वर्षात 2024मध्ये देशभरातील ही पद्धत लागू होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. याविषयीची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. जितका प्रवास तितकेच पैसे. नागपूरमध्ये ANI या वृत्तसंस्थेशी बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी उपग्रह आधारित टोल वसुली यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार आहे. या माध्यमातून थेट तुमच्या खात्यातून पैसे कपात होतील. वाहनधारक जितका प्रवास करेल त्या अंतराला ठराविक ठिकाणी हा टोल कापण्यात येईल. जितका प्रवास तितकी रक्कम मोजावी लागणार असल्याची माहिती गडकरी यांनी दिली. त्यामुळे इंधनाची आणि वेळेची बचत होणार आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.